मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
करंजी येथे चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने डॉक्टर वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता. आरोग्य सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिल्या जात असल्या तरी देखील दिवसेंदिवस वेगवेगळ्या नवनवीन आजार पुढे येऊ लागले आहेत. त्यामुळेच डॉक्टर मंडळींची जबाबदारी हे मोठ्या प्रमाणात वाढली आहे. डॉक्टरांनी आपल्या आरोग्य मंदिरातून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून आलेल्या प्रत्येक रुग्णाला सर्वोत्तम सेवा देऊन त्याला शारीरिक व मानसिक दृष्ट्या तणाव मुक्त करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सतीश सोनवणे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील भोसे रोडवर डॉक्टर कानिफनाथ नानासाहेब अकोलकर यांनी नव्याने सुरू केलेल्या चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटलचे मंगळवारी कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सतीश सोनवणे, मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर आनंद काशीद, महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून महंत शंकर महाराज ससे, हौसराव महाराज मगर, महादेव महाराज वांडेकर, कल्याण महाराज शिंदे, माजी सभापती मिर्झा मनियार, बाळासाहेब अकोलकर, सरपंच Rajendra Pathak, Vilas Temkar, doctor Piyush Patil, doctor Milind Korde, doctor Prachi Kanthali Jadhav, doctor Minal, doctor Prachi Kanthali Jadhav, doctor Minal Kale, doctor Kishor Kawade, doctor Pradeep Kanthali, doctor Sachin Pansare, doctor Prakash Berad, sarpanch Naseem Shaikh, माजी सरपंच सुनील साखरे यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रातील विविध डॉक्टर मंडळी देखील यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. करंजी या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पहिल्यांदाच आरोग्यविषयी सर्व सोयी उपलब्ध असे रुग्णांना 24 तास सेवा देण्यासाठी चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटल उभे राहिले असून या ठिकाणी बाह्य रुग्ण विभाग, आपत्कालीन विभाग, आंतररुग्ण विभाग, multipara cardiac monitor, digital X-ray, प्रशिक्षित हॉस्पिटल स्टाफ, तज्ज्ञ डॉक्टर व्हिजिट, 24 तास वैद्यकीय सेवा, मेडिकल सेवा, रुग्णवाहिका सेवा, अद्ययावत लॅब उपलब्ध, होमिओपॅथी, आयुर्वेदिक उपचार अशा सर्व प्रकारची वैद्यकीय सेवा करंजीसह परिसरातील रुग्णांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटल करंजी गावाच्या वैभवात भर घालणारे असून डॉक्टर कानिफनाथ अकोलकर यांना वैद्यकीय क्षेत्रातला चांगलाच अनुभव असून ग्रामीण भागातील रुग्णांना चांगल्या सुविधा देण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न राहील. नगर येथील तज्ज्ञ डॉक्टरांचे देखील त्यांना नेहमी मार्गदर्शन राहणार आहे.
निश्चितच करंजीसह परिसरातील रुग्णांची या हॉस्पिटलमुळे गैरसोय आता दूर होणार असल्याचे डॉक्टर आनंद काशीद म्हणाले. महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांनी देखील चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटलच्या माध्यमातून विविध शारीरिक तपासण्या करण्याची एक चांगली सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाली असून डॉक्टर कानिफनाथ अकोलकर यांच्या माध्यमातून एक अनुभवी डॉक्टर आता करंजीसह परिसराला लाभले असल्याचे कराळे माऊली म्हणाले. चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कानिफनाथ अकोलकर म्हणाले, रात्री अपरात्री रुग्णांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची विशेष काळजी घेतली जाणार आहे. सर्व अत्याधुनिक सुविधायुक्त असे हे हॉस्पिटल असून निश्चितच रुग्णांच्या विश्वासात पात्र राहील असा विश्वास डॉक्टर कानिफनाथ अकोलकर यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
कानिफनाथ अकोलकरांचे 24/7 हा शब्द मला फार आवडला, कारण काय असतं की डिग्री घेतल्यानंतर कोणत्याही डॉक्टरांची जर परीक्षा असते ती त्यांची फक्त डिग्री घेतली म्हणजे आपण फार चांगली सेवा करू शकतो असं नसतं. तर तो डॉक्टर किती प्रतिभावंत आहे, किती कल्याणकारी आपला उद्देश आहे आणि त्याच्या पलीकडे जर आपण 24/7 अवेलेबल आहे की नाही याच्यावरती जास्त भिस्त असते आपल्या, खास करून ग्रामीण भागामध्ये. आणि कानिफनाथ जणू त्याच्या शब्दातून तुम्हाला एक जणू एक वादच केला की मी डॉक्टर मित्र भेटले लागले, काही पुण्यावर आलेत, हे निश्चितच त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये डॉक्टरमध्ये असलेली त्याची मी बघितलंय एक असं आपण समजू शकतो ग्रामीण भागातली जेमतेम असती आणि जेमतेम परिस्थिती असतानाच म्हणून तो 16-16 तास आमच्या हॉस्पिटलमध्ये काम करत होता. एवढं हॉस्पिटल उभारायला काहीतरी पैसे लागतो, ते पैसे मला असं वाटतं त्यांनी स्वतःच्या जीवावरती इन्व्हेस्ट केलेलं आहे.
मध्ये आणि कानिफनाथच्या माध्यमातून खूप चांगली सेवा होणार आहे. तिथे फीत कापताना माऊली म्हणाले की आज तुम्ही नारळ फोडा, आम्ही तर मंदिरात रोजच नारळ फोडतो. त्यांना म्हणलं नाही, तुमचीच गरज आहे इथे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, कारण हे पण आरोग्य मंदिरच आहे. तर मला अजून एक आव्हान करायचं आहे की जसे गणेश भाऊ म्हणले की आपल्याला ऍक्च्युली हॉस्पिटलची तर ठीक आहे गरज आहेच आहे, पण मेडिटेशन सेंटर्सची गरज आहे. तर मंदिराला लागून जर मेडिटेशन सेंटर्स काढायला लागलो आपण, सोपं जाईल. मंदिर खूप आहेत आपल्याकडे, तर त्याच्यासोबत जर मेडिटेशन सेंटर्स काढले तर आपोआप हॉस्पिटलचा भार कमी होतोय. जसं कानिफनाथ बद्दल सांगितलं, तो आमच्यासोबत 5 वर्षापासून आहे, आम्ही त्याला बघतोय आणि खरंच हे सांगू इच्छितो की तो आम्ही सगळे स्पेशलिस्ट वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करतो, त्यांनी आमच्या सगळ्यांसोबत काम केलं, तर म्हणून त्याला सगळ्या फील्डबद्दल माहिती आहे. तर
स्वर्गातील देव अमर होऊन सुद्धा तिथं सुद्धा डॉक्टर आहे अश्विनी कुमार. म्हणजे अमृताचा काय उपयोग आहे का नाही कोणास ठाऊक, पण पुराणात दिले काशीच, तिथं सुद्धा डॉक्टर आहेत अश्विनी कुमार देवासाठी. म्हणून मनुष्य आणि डॉक्टर याचं समीकरण झालेलं आहे, अविभाज्य भाग आहे की मनुष्य म्हटलं की डॉक्टर आलंच, परंतु डॉक्टर.
आज 21 दिनांक मंगळवार या दिवशी मी आज चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटल या रुग्णसेवेचा शुभारंभ आज डॉक्टर सतीश सोनवणे, मॅककेअर डायरेक्टर, ऑन्कोसर्जन आणि डॉक्टर आनंद काशीद सर यांच्या हस्ते करण्यात आला. तरी आजपासून तुमच्यासाठी हे आरोग्य मंदिर सगळ्यासाठी खुले आहे. याच्यामध्ये उपलब्ध सुविधामध्ये ECG म्हणा, एक्सरे, 24 तास मेडिकल फॅकल्टी अवेलेबल, एमर्जन्सी प्रत्येक गोष्ट, उदाहरणार्थ ॲक्सिडेंट असू द्या किंवा हृदयविकार झटका वगैरे असू द्या, साऱ्या गोष्टी मॅनेज केल्या जातील. तरी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की कधीही तुम्हाला 24 तासात कधी गरज पडली तर अवश्य भेट द्या. मी तुमच्यासाठी कायम उभा राहील. मी 5 वर्षापासून मॅक केअर हॉस्पिटल आणि प्राईम केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्यसेवेत आहे. तरी मला भरपूर जणांनी, लोकांनी सांगितलं की तुम्ही करंजीमध्ये चालू करा, की ह्या ठिकाणी भरपूर गरज आहे. गेल्या 2-3 वर्षापासून माझ्या मागे लागली होती की हॉस्पिटल चालू करा किंवा OPD चालू करा. तरी मी आत्ता या गोष्टी चालू केल्या आहेत. तरी तुम्हाला कधी कोणत्याही वेळेस गरज पडली तर मी तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल आहे. आणि आज परिसरामध्ये ज्या गोष्टी नाहीत त्या सगळ्या गोष्टी मी ठेवत आहे. आणि ज्या गोष्टी म्हणजे तुम्हाला कधी नगरला जाण्याची गरज पडली त्याच्या अगोदर तुम्ही माझ्याकडेच येऊन पूर्णतः सॅटिस्फॅक्शन तुमचं होईल याची मी पूर्णतः गॅरंटी घेतो. कारण की साऱ्या गोष्टी मी नगरच्या लेवलच्याच इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा किंवा इथं मेडिकल फॅकल्टी अवेलेबल केली आहे. माझ्या परीने जेवढे प्रयत्न होईल तेवढे मी पूर्ण करेल. तरी आज हा उद्घाटन सोहळा सर्व संत महंतांच्या हस्ते करण्यात आला. तरी भरपूर जणांच्या शुभेच्छा आल्या, तुमच्या शुभेच्छा आल्या, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, news today 24, Karanji, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.